एका पेनड्राईव्हने संपूर्ण देशाला हादरवून टाकलं आणि त्या पेनड्राईव्हच्या केंद्रस्थानी होते Prajwal Revanna. Prajwal Revanna हे भारतातील सर्वात कमी वयाच्या खासदारांच्या पैकी एक आहेत. त्यांचे आजोबा म्हणजे माजी पंतप्रधान HD Devegowda, तर दुसऱ्या बाजूला त्यांचे काका हे कर्नाटक राज्याचे माजी मुख्यमंत्री म्हणजे HD Kumaraswamy होते. तर त्याचबरोबर त्यांचे वडील म्हणजे HD Revanna हे एक माजी मंत्री होते. इतकी मोठी राजकीय पार्श्वभूमी असताना सुद्धा प्रज्वल रेवण्णांच्या वरती बलात्काराचा गंभीर गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर या गुन्ह्याची शिक्षा म्हणून त्यांना जन्मठेप देखील झाली. त्यांच्या घरातल्या काम करणाऱ्या एका महिलेने त्यांच्यावरती बलात्काराचा गुन्हा नोंद केला आणि त्यानंतर या प्रकरणाला वाचा फोडली. इतकंच नाही तर याच्यासारख्या जवळपास तीस पेक्षा अधिक महिलांनी त्यांच्यावरती कंप्लेंट्स केल्या आणि त्यानंतर संपूर्ण प्रकरण उघडकीस आले आणि Prajwal Revanna या प्रकरणापासून वाचण्यासाठी देशाच्या बाहेर फरार झाले. त्यानंतर त्यांना एअरपोर्टवरून अटक करण्यात आली आणि दोन ऑगस्ट रोजी त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. इतकं सगळं घडलं कसं, हा नेमका प्रकार काय आहे आणि जे पेनड्राईव्हचा मुद्दा आता सर्वत्र व्हायरल झालेला आहे ते पेनड्राईव्ह नेमका कशाचा होता आणि त्या पेनड्राईव्हमध्ये नेमकं काय होतं या व्हिडिओमध्ये आज आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी पब्लिक माईकचा आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय public mic. भारताचे माजी पंतप्रधान HD Devegowda यांचे नातू म्हणजे कर्नाटकचे माजी मंत्री HD Revanna यांचा मुलगा म्हणजे माजी खासदार Prajwal Revanna यांच्या पेनड्राईव्ह प्रकरणामुळे संपूर्ण देश हादरून निघाला. ते प्रकरण चालू झाले दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या सुरुवातीला. याआधीच Prajwal Revanna हे दोन हजार एकोणीस मध्ये खासदारकीसाठी उभा राहिले होते. हसन लोकसभा मतदारसंघातून ते चांगल्या मतांनी निवडून येऊन ते खासदार झाले होते. त्यासोबत ते जनता दल पक्षामध्ये राज्य सरचिटणीस म्हणून सुद्धा काम करत होते. अशी राजकीय आणि भक्कम पार्श्वभूमी असलेल्या या प्रज्वल रेवण्णांचे काही व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले ते पेनड्राईव्हच्या माध्यमातून. त्यांच्या हसन मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जसे की बस स्टॉप, पार्क, स्टेडियम मध्ये वितरित केले गेले. एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी हे पेनड्राईव्ह लोकांना सहजपणे सापडतील अशा ठिकाणी ठेवले गेले. यामुळे हे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. नेमक्या व्हिडिओमध्ये काय होते तर या व्हिडिओमध्ये Prajwal Revanna अनेक महिलांच्या सोबत दिसत होते. अनेक महिलांच्या सोबत शारीरिक संबंध ठेवताना स्वतःहून काढलेले ते व्हिडिओ होते. त्यातले बहुतांश व्हिडिओ हे आक्षेपार्ह होते. हे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी ते सगळे पेनड्राईव्ह ताब्यात घेतले आणि लवकरच त्या प्रकरणाची चौकशी करायला सुरुवात केली आणि त्याचबरोबर Prajwal Revanna यांना सुद्धा ताब्यात घेतले. या व्हिडिओमध्ये सर्वात पहिला जो व्हिडिओ होता तो व्हिडिओ होता त्यांच्याच घरात घरकाम करणाऱ्या कामगार महिलेचा. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर जेव्हा त्या पेनड्राईव्ह मधील तो व्हिडिओ पाहिल्यानंतर त्या महिलेच्या नवऱ्याने तिला जाब विचारला तेव्हा ती महिला न्याय मिळवण्यासाठी पुढे येऊन धाडस करून तिने सांगितले की प्रज्वल रेवण्णांनी आत्तापर्यंत दोन वेळा त्यांच्यावरती बलात्कार केला. या महिलेने पोलिसांच्याकडे जाऊन तक्रार सुद्धा केली. त्या तक्रारीमध्ये त्या महिलेने म्हटले की दोन हजार एकवीस मध्ये प्रज्वल रेवण्णाने त्यांच्यावरती जबरदस्ती केली आणि हे फक्त एकदा नाही तर त्यांनी अनेक वेळा केले. इतकंच नाही तर व्हिडिओचा धाक दाखवून, व्हिडिओची भीती घालून त्यांनी आतापर्यंत त्यांना गप्प केलं. पहिल्या तक्रारीनंतर विशेष तपास पथक म्हणजे एस टी आयची स्थापना झाल्यानंतर इतर महिला पुढे आल्या आणि त्यांनी प्रज्वल रेवण्णा यांच्या विरुद्ध लैंगिक शोषणाचे आरोप केले. एकूण चार गुन्हे दाखल झाले. यापैकी काही महत्त्वाच्या तक्रारी होत्या. त्या होत्या एका प्रकरणामध्ये एका महिलेने आणि तिच्या मुलीने तक्रार दाखल केली. प्रज्वलने त्या महिलेवरती बलात्कार केल्याचा आरोप होता. त्याचबरोबर तिच्या मुलीला व्हिडिओ कॉलवर अश्लील कृत्य करण्यास भाग पाडल्याचा आरोप देखील केला. तर दुसऱ्या प्रकरणात एक माजी स्थानिक नेत्यांनी प्रज्वलवर बलात्काराचा आरोप केला. याच तक्रारींच्यामुळे पोलिसांनी प्रज्वलवरती याच्या विरुद्ध कठोर कारवाई केली. हे प्रकरण न्यायालयात पोहोचले. यानंतर त्याची बाकीची प्रकरणे बाहेर यायला सुरुवात झाली. त्यामध्ये काही पोलीस महिलांच्यावरती जबरदस्ती केल्याचा आरोप होता, तर त्याचबरोबर काही राजकीय कारकिर्दीत असलेल्या कार्यकर्त्यांच्या महिलांच्या वरती सुद्धा त्याने जबरदस्ती केल्याचा आरोप होता. तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी कठोर कारवाई केल्यानंतर पोलिसांनी रेवण्णा याच्या घराची झडती घेण्यासाठी सुरुवात केली. काही प्राथमिक आणि आणखीन काही पुरावे मिळतात का यासाठी त्यांनी पीडित महिलेच्या खोलीमध्ये गेल्यानंतर पीडित महिलांच्या कपड्यांची चाचणी केली, तर त्यामध्ये तिच्या अंतर्वस्त्रामध्ये स्पर्म आढळून आला. त्याची डीएनए टेस्ट केल्यानंतर ते प्रज्वल रेवण्णाचेच असल्याचे सिद्ध झाले. या पुराव्यामुळे प्रज्वल रेवण्णा याच्या विरोधातील केस अधिकच घट्ट झाली. पण नेमके व्हिडिओ व्हायरल केले कुणी हा सर्वात मोठा प्रश्न होता. आता ह्यामध्ये ज्याचं नाव समोर आलं तो होता प्रदीप रेवण्णा याचा गाडीचा ड्रायव्हर कार्तिक गौडा याचा. कार्तिक हा अनेक वर्षापासून रेवण्णा या कुटुंबाकडे चालक म्हणून काम करत होता. दोन हजार बावीस मध्ये काही कौटुंबिक वादामुळे त्याने नोकरी सोडली. नोकरी सोडण्यापूर्वी कार्तिकला प्रज्वल यांच्या फोनमधील काही आक्षेपार्ह व्हिडिओ असल्याचा आणि त्यांच्या फुटेजबद्दल माहिती मिळाली होती. या व्हिडिओमध्ये प्रज्वल अनेक महिलांसोबत लैंगिक शोषण करत होते. नोकरी सोडताना असं म्हटलं जातं की कार्तिकने ते व्हिडिओ एका पेनड्राईव्हमध्ये कॉपी केले. हा पेनड्राईव्ह त्याने एका भाजप नेत्याला आणि एका वकिलाला म्हणजे देवराज गौडाला यांनी त्यांनी नेऊन दिला. त्यानंतर वकील देवराज गौडा यांनी असा दावा केला की त्यांच्याकडे प्रज्वल रेवण्णा याचे दोन हजार नऊशे शहात्तर अश्लील व्हिडिओ आहेत. या व्हिडिओंची गंभीर दखल घेत कर्नाटक सरकारने एस टी आयची स्थापना केली. एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आणि पोलिसांची कारवाई सुरू होण्यापूर्वी प्रज्वल रेवण्णा परदेशातच म्हणजे जर्मनीला पळून गेले. यानंतर सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी इंटरपोलने प्रज्वल रेवण्णा याच्या विरोधात ब्ल्यू कॉर्नर नोटीस जाहीर केली, ज्यामुळे जगभरातील पोलिसांनी त्याच्या ठिकाणाबद्दलची माहिती मिळवण्यासाठी मदत झाली. एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी प्रज्वल रेवण्णा जेव्हा जर्मनीतून भारतात परतले तेव्हा बेंगळुरू आंतरराष्ट्रीय विमानतळावरती त्यांना अटक करण्यात आली.
अटक केल्यानंतर त्याला न्यायालयात हजर करण्यात आले होते. त्यानंतर प्रज्वल रेवण्णाला त्याच्यावरील एक प्रमुख बलात्काराच्या प्रकरणात विशेष न्यायालयाने त्यांना दोषी ठरवले. त्यांच्यावर भारतीय दंडसंहिता कलम तीनशे शहात्तर नुसार आणि कलम तीनशे चोपन्न, कलम पाचशे सहा नुसार आणि काही माहिती तंत्रज्ञानाच्या कायद्याच्या संबंधित कलमाखाली गुन्हे दाखल झाले. न्यायालयाने प्रज्वल रेवण्णा यांना जन्मठेपेची शिक्षा दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सुनावली. त्याचबरोबर अकरा लाख रुपयांचा दंडही सुनावण्यात आला, ज्यापैकी काही रक्कम पीडितेला नुकसान भरपाई म्हणून दिली जाईल. तर या प्रकरणातील इतर आरोपींच्या वरती सुद्धा कार्यवाही सध्या चालू आहे. या प्रकरणात प्रज्वल रेवण्णाच नव्हे तर त्याच्या कुटुंबातील सदस्यांच्या वरती सुद्धा आरोप झालेले आहेत. त्यामध्ये त्यांचे वडील म्हणजे एच डी रेवण्णा आणि आई म्हणजे भवानी रेवण्णा यांच्यावरती एका पीडितेला पळवून नेल्याचा आणि तिला धमकावल्याचा आरोप होता, जेणेकरून ती प्रज्वल विरोधात साक्ष देऊ शकणार नाही. यानंतर त्यांना जामीन सुद्धा मिळाला. पोलिसांनी या प्रकरणामध्ये कठोरपणे तपास केला आणि पीडितांचे जबाब नोंदवले. अखेर कायद्याच्या चौकटीत प्रज्वल रेवण्णा यांच्या कृत्यांची शिक्षा झाली. एका शक्तिशाली राजकीय कुटुंबातील सदस्य असूनही त्यांना मिळालेली शिक्षा हे कायद्याच्या राज्याचे एक मोठे उदाहरण आहे. हे प्रकरण देशभरात चर्चेत राहिले, कारण यातच एक प्रभावशाली राजकीय कुटुंबातील सदस्याचा सहभाग होता आणि अखेर न्याय जिंकला. प्रज्वल रेवण्णा यांनी केलेल्या प्रकरणावरती आणि त्यांच्या व्हायरल झालेल्या पेनड्राईव्हवरती तुमचं काय मत आहे आणि कायद्यानुसार त्यांना मिळालेली शिक्षा योग्य आहे की अयोग्य आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर अशा अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा public mic. Public mic या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.